नरेंद्र खेडेकर फक्त उद्धव ठाकरेची ताकद वाढवण्यासाठी.
या बुलढाणा जिल्ह्यामध्ये भाजीपाला मार्केट आहे आणि या ठिकाणी घाणीचं साम्राज्य आहे.
लेणी घरात तीन तीन वर्षाची सोयाबीन पडेल.
एकमेव नेता मोदी साहेबाच्या नावावर निवडून येईल.
त्याचे त्याचे घरं नाही भरले पाहिजे बरं.
नमस्कार, राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या बुलढाणा नगरीमध्ये. ज्या पद्धतीनं तुम्ही सध्या बुलढाण्यातलं तापमान वाढलेलं पाहत आहात, अगदी त्याच पद्धतीनं बुलढाण्यात तुम्हाला राजकीय वातावरण देखील तापलेलं बघायला मिळत आहे. त्याला कारणही तसंच आहे, बुलढाण्याच्या राजकीय आखाड्यात आता काही नवीन पैलवानांनी उडी घेतली आहे, त्यामुळे या ठिकाणचं राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. त्यामुळे बुलढाण्यात नेमकी कोण बाजी मारणार आणि बुलढाण्याचा खासदार कोण होणार हे आपण थेट जाणून घेणार आहोत बुलढाणेकरांच्या तोंडून. त्यामुळे बुलढाणेकरांना नेमकी काय वाटतं, नेमकी त्यांचे काय प्रश्न आहे आणि या ठिकाणी त्यांच्या मनातील खासदार कोण ते जाणून घेऊया थेट बुलढाणेकरांच्या तोंडून. चला तर मग बघूया बुलढाणेकरांना नेमकी काय वाटतंय. मावशी नमस्कार. बुलढाण्यात सध्या आता लोकसभेचं इलेक्शन सुरू आहे आणि या ठिकाणी लोकसभेच्या या ठिकाणी वातावरण चांगलंच तापायला बघायला मिळतं. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला बुलढाण्यात कशा पद्धतीचा उमेदवार हवा आहे, तुम्हाला कशा पद्धतीचा खासदार पाहिजे?
आम्हाला खासदार आमच्यासारखा सर्वसामान्याची समस्या समजून घेणारा पाहिजे आणि सगळ्यांसाठी कामं करणारा पाहिजे. कामं म्हणजे फक्त शाळा कॉलेज उघडून डोनेशन कमिशन घेणारा नाही पाहिजे. आमच्या गरिबाच्या लेकरं बी पुढे गेले पाहिजे, याच्या बाऱ्यात सोचलं पाहिजे. आणि ही जी एस टी आली, जी एस टी कमी केली पाहिजे आणि म्हणजे सगळंच वातावरण व्यवस्थित ठेवलं पाहिजे. नाही तर त्यांचेच भांडणं चालतील तर आमचं कधी पाहतील ते, त्यांचे त्यांचे भांडणं करणारे उमेदवार नको आहे आम्हाला.
मावशी सांगतायत की सर्वसामान्य लोकांच्या या ठिकाणी जाणीव ठेवून ठेवणारा उमेदवार आम्हाला हवा आहे. तुम्हाला खासदार म्हणून कोण आहे, तुम्हाला कोण वाटतं की या ठिकाणी निवडून कोण येईल?
काहीच सांगू शकत नाही सध्या तरी आम्ही.
फक्त तुम्हाला सर्वसामान्यांचा जाणीव ठेवणारा उमेदवार हवा आहे.
हा, सर्वसामान्याला समजून घेणारा, जाणीव ठेवणारा, एज्युकेशन सिस्टीमकडे जास्त लक्ष देणारा. कारण माझे लेकरं शिकतात, पण आम्हाला पैसे भरू भरू माझे लेकरं शिकलेत, आम्हाला कोणीही मदत केली नाही ना. ना पैशाचं डोनेशन कमी झालं, डोनेशन ना कमिशन, सगळं कॉलेज शाळा उघडून ठेवणारा आणि कोणी डोनेशन कमिशन घेणारा खासदार नको आहे आम्हाला.
बरं बरं. यानंतर आपण बाबांच्या प्रतिक्रिया ऐकून घेणार आहोत. बाबा, कोण वाटतं यावेळेस बुलढाण्याचा खासदार कोण होणार?
तुपकर साहेब होतील.
तुपकर साहेब होतील.
हो.
का बरं तुपकर साहेब का वाटतं तुम्हाला?
तुपकर साहेब जरा चांगले काम करणारे वाटतं.
चांगले काम करायला असं तुम्हाला वाटतंय?
कोणताही खासदार निवडून आला तर त्यांना मानधन स्वीकारू नये आणि जनतेचे कार्य करावे असा खासदार पाहिजे.
खासदार पाहिजे असं कोण वाटतं तुम्हाला बुलढाण्यातून? आता जे उमेदवार उभे त्यापैकी असा कोणता नेता वाटतो तुम्हाला की तुमचे कामं करू शकतो?
नाही नाही, कोणताही निवडून आला तरी चालेल, पण त्यांना मानधन स्वीकारू नये.
मानधन स्वीकारू नये, जनतेची कामं करावी.
हा,
पण असं नाव तुम्ही सांगू शकत नाही का एखादा?
नाही नाही, काय सांगणार.
बरं, फक्त तुम्हाला सर्वसामान्याची कामं करणारा नेता हवा आहे.
मानधन न घेणारा खासदार पाहिजे.
मानधन न घेणारा खासदार पाहिजे.
हा.
काय वाटतं काका तुम्हाला, सध्या आता बुलढाण्यात लोकसभेचं वातावरण सुरू आहे, बुलढाण्यात लोकसभा जी आहे ती चांगली रंगतदार व्हायच्या मार्गावरती आहे. तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी कशा पद्धतीचा उमेदवार जो आहे, त्या उमेदवाराकडून तुमच्या काय अपेक्षा आहे, काय कामं केले पाहिजे उमेदवारांनी?
उमेदवारांनी चांगले कामं केले पाहिजेत. एक तर रेल्वेला रेल्वे लाईन ती बी आली पाहिजेत बुलढाण्यात.
रेल्वे लाईन आली पाहिजे.
हा, रेल्वे आली पाहिजेत. कारण की आता
आणि या ठिकाणी कोण खासदार होईल असं वाटतं तुम्हाला?
खासदार तर मला असं वाटतं प्रतापराव जाधवच होईल. हा हा बिलकुल घ्यावं.
प्रतापराव जाधव खासदार होईल असं वाटतं. त्यानंतर असे काय कामं झाले पाहिजे विशेष करून या ठिकाणी बुलढाणेकरांना ते गरजेचे आहे?
बुलढाण्यात असे कामे झाले पाहिजेत. त्याच्यात गोरगरिबांना असं जसं कंपन्या गिंपन्या अशा काय खोलल्या पाहिजेत प्रतापराव जाधवनी, जे बी कोणी खासदार बनेल ते निवडून आल्याबद्दल
ज्यांनी जे कोणी खासदार बनेल त्यांनी या ठिकाणी फॅक्टरी आणली पाहिजे जेणेकरून तरुणांना रोजगार मिळेल.
रोजगार भेटा मिळायला पाहिजे.
काय वाटतं काय वाटतं काका यावेळेस बुलढाण्यात कोण बाजी मारणार आणि बुलढाण्यातला यावेळेसचा खासदार नेमकी कोण होणार?
अ, काय दादा माहिती आहे का का काय कोणतंही सरकार आलं आणि काही आलं हा तर जे सुशिक्षित बेरोजगार आहे हा तर त्याला यांचं क हा जे जे कोणी अ, जे कोणी स बनल खासदार
इकडं पाय, इकडं पाय. हां.
हा
हा तर त्यानं एकाने त्याला कळ कळून विनंती आहे माझी का बुवा ब- सुशिक्षित बेरोजगाराला नोकऱ्या द्या बस. आणि ते तर ते सुशिक्षित बेरोजगार असे झालेत का त्याला पण त्याच्या हाताला पण सुद्धा काही कामं नाही तर बरं का. तर मला असं वाटतं जो कोणी येईल बिचाराने त्यानं काम केलं पाहिजे.
जाधव होते.
प्रतापराव जाधव होणार. तुम्हाला काय वाटतं काका यावेळेस बुलढाण्यात कोण बाजी मारणार आणि या ठिकाणचा खासदार तुम्हाला कोण हवाय?
प्रतापराव जाधव.
प्रतापराव जाधव हवाय. प्रतापराव जाधव का हवे तुम्हाला?
काही नाही, त्यांनी कामं केले आणि त्यानं करतील अशी आवश्यकता जशी अशी शंका वाटते आणि त्यानं करा.
प्रतापराव जाधव शंभर टक्के, कारण की महायुतीलाच मतदान करायचं आहे. मो- मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आम्हाला महायुतीलाच मतदान करायचं आहे.
महायुतीला मतदान करायचंय.
यावेळेस फक्त शेतकऱ्यांचा कैवारी रविकांत तुपकर यांनाच माझं मत राहील.
रविकांत तुपकर यांना मत राहील. रविकांत तुपकर हे खासदार झाले पाहिजे असं का वाटतं तुम्हाला?
शेतकऱ्यांचे कैवारी तेच आहेत, आसू पुसणारे तेच आहेत, शेतकऱ्याविषयी बोलणारे तेच आहेत. विद लोकसभेत आजपर्यंत शेतकऱ्याविषयी बोलणारे, बुलढाण्याचा प्रतिनिधित्व करणारा एकही खासदार आम्हाला मिळालेला नाही.
तर मग लोकसभेत तुमच्या संसदेत त्या शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी तुम्हाला तुपकर या ठिकाणी संसदेत पाठवायचे?
शंभर टक्के.
शंभर टक्के. यानंतर बुलढाण्यातील काही नवतरुण युवक सुद्धा आपल्या सोबत आहे, त्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊयात की या ठिकाणी बुलढाण्याच्या तरुणांना नेमकी काय वाटतंय. काय वाटतं दादा, यावेळेस बुलढाण्याचा खासदार म्हणून कोण होणार?
यावेळेस नवीन खासदार हवा.
नवीन खासदार हवा. असं कोणतं नाव वाटतं तुम्हाला की ते या ठिकाणी बुलढाण्यात कामं करू शकता?
युवा.
युवा.
हां, रविकांत भाऊ.
कोण म्हणून? रविकांत भाऊ तुपकर.
हं.
काय प्रश्न आहे त्यांनी या ठिकाणी संसदेत मांडायला पाहिजे की जेणेकरून तुम्हाला वाटतं की ते खासदार झाले पाहिजे?
त्यांनी शेतकऱ्याचे प्रश्न संसदेत मांडायला पाहिजे. अ, युवकांचे बेरो बेरोजगारीचे प्रश्न अ, संसदेत मांडायला पाहिजे.
रविकांत तुपकर.
रविकांत तुपकर. का रविकांत तुपकर तुम्हाला का खासदार म्हणून हवे आहेत?
ते आमचे साहेबींचे भाव या आज लोक झाले आणि घरात तीन तीन वर्षाचे सोयाबीन पडेल आहे, त्याच्यामुळं आम्हाला रविकांत तुपकर पाहिजे.
या ठिकाणी काका सांगताय की आमची जी सोयाबीन आहे ती तीन तीन वर्षापासून घरात पडून आहे आणि या सोयाबीनला भाव मिळवण्यासाठी रविकांत तुपकर त्यांना या ठिकाणी खासदार हवेत. काका, तुम्हाला काय वाटतं, या ठिकाणचा बुलढाण्याचा खासदार कोण होणार?
रविकांत तुपकर.
रविकांत तुपकर होणार. रविकांत तुपकर खासदार कशामुळे झाले पाहिजे?
ते आपल्या ग गोरगरिबाच्या याच्या सा सहभागी का काम करतात म्हणून ते तडप हां, तडफदार माणूस, उमेद.
गोर गोरगरिबांसाठी काम करता म्हणून, तडफदार म्हणून.
हां, बस त्यांनी हेच आपल्या शेतकऱ्याच्या विषयी,
अजून कोणते प्रश्न मांडले पाहिजे त्यांनी? शेतकऱ्यांचे प्रश्न या ठिकाणी मांडले पाहिजे.
शेतकरी सोयाबीनला भाव द्यायचा, पुन्हा आपल्या मालाला मराठाला भाव द्यायचा, या विषयावर.
सोयाबीनला आणि मालाला भाव देण्यासाठी रविकांत तुपकर तुम्हाला खासदार हवे आहेत. नमस्कार काका, काय वाटतं तुम्हाला या ठिकाणी बुलढाण्यात यावेळेस खासदार म्हणून कोण निवडून येणार?
तुपकर साहेब.
तुपकर साहेब निवडून येणार. तुपकर साहेब का निवडून आले पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
सर्वाकरता सर्व जनते सेवा करायकरता.
सर्व जनतेची सेवा करा करता.
ऐसा तो भैया अभी तीन कैंडिडेट खड़े हुए पावरफुल।
हाँ,
अब उसमें तो कहता है क्या जो काम करेगा उसको हम चुन के लाके देंगे।
कौन ऐसा उम्मीदवार है जो यहाँ पर काम कर सकता है? नाम बोलिए.
अब काम करने के लिए तो भाई दो उम्मीदवार अच्छे दिख रहे हैं हमको, एक तुपकर साहब और एक अपने नरेंद्र खेड़ेकर भाऊ।
हाँ, कौन से उम्मीदवार है वो? हाँ, तुपकर साहब और नरेंद्र खेड़ेकर.
हाँ,
तो तुपकर साहब का क्या लगते हो, दोनों जो नाम बता रहे हैं आप, तुपकर साहब और नरेंद्र खेड़ेकर, तो उन्होंने क्या काम करने चाहिए यहाँ पर?
वो हर एक के काम में आते हो, हर एक के काम में आते हो, कोई भी काम में आगे आते हो।
काम में आ गया थे.
हाँ।
चलिए, यहाँ पर आपको क्या लगता है कि बुलढाणा में कौन यहाँ पर खासदार चुन चुन के आएगा?
डेफिनेटली तुपकर साहब.
तुपकर साहब. तुपकर साहब क्यों आना चाहिए यहाँ पर?
आम जनता के साथ में है वो वो कोई पक्ष से नहीं है, जनता के पक्ष से है वो.
जनता के पक्ष से. आपको क्या लगता है चाचा, यहाँ पर खासदार कौन चुन के आएगा?
तुपकर ही अच्छा है सर.
तुपकर अच्छे.
हाँ,
क्या किस वजह से तुपकर यहाँ पर चुन के आएंगे?
यहाँ पे हम लोगों में प्रोग्राम होते ही होते तो आते रहते हमेशा, मिलते हैं।
आते रहते.
हाँ।
अच्छा, क्या लगता है भाई आपको यहाँ पर कौन है यहाँ पर खासदार चुनकर आएंगे?
तुपकर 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 साहब आएंगे, तुपकर साहब.
तुपकर साहब. क्या लगता है चाचा? तुपकर साहब चुन के आएंगे.
हाँ.
क्या लगता है ये आपको? आप बोलिए, आपको यहाँ पर खासदार बोलकर कौन? तुपकर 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 साहब चुन के आएंगे. कौन आएंगे चुन कर के यहाँ पर? तुपकर साहब. कितने लीड से आएंगे?
अब ये नहीं बता सकते.
ये नहीं बता सकते.
आम्हाला फक्त बाळासाहेब ठाकरेंचा पुत्र, त्यांची विजय, त्याच्यासाठी आम्हाला पाहिजे मशाल.
मशाल नरेंद्र खेडेकर.
म नरेंद्र खेडेकर फक्त उद्धव ठाकरेची ताकद वाढवण्यासाठी.
उद्धव ठाकरेंची ताकद वाढवण्यासाठी तुम्हाला नरेंद्र खेडा खेडेकरांना या ठिकाणी विजय करायचा आहे.
हां हां कारण का त्याने लॉकडाऊनमध्ये लय सपोर्ट केला उद्धव ठाकरेने, म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहे.
त्याच
हमारे हिसाब से
मोदी जी को हिसाब से वो प्रतापराव जाधव होना.
काय वाटतं दादा, बुलढाण्यात खासदार म्हणून कोण आलं पाहिजे आणि काय कामं झाले पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
अरे काय कामं झाले पाहिजे, इथं काहीच कामं नाही उरायले. या बुलढाणा जिल्ह्यामध्ये भाजीपाला मार्केट आहे आणि या ठिकाणी घाणीचं साम्राज्य आहे. हा वास्तविक पाहता आता हे भाजीपाला लावले, दुकानं लावले लोकांनी. बघा ही घाण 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 दाखवा त्यांना बंदी, हे घाण दाखवा बंदी, बघा ही घाण. अरे काय या या ठिकाणी लेडीज जेंट्स येतात, या ठिकाणी संडास नाही, बाथरूम नाही. लेडीज चार चार पाच पाच घंटे बाजारामध्ये भाजीपाला घ्यायला येतात, त्याला लघवीला जागा नाही आहे. हा
हे कामं तुम्हाला असं वाटतं की व्हायला पाहिजे इथं?
हे व्हायला पाहिजे.
कोणता नेता आहे की असं कामं करू शकतो?
बाळासाहेब आंबेडकर.
बाळासाहेब आंबेडकर, वंचितचे उमेदवार वसंतराव मगर.
हा, वंचितचे उमेदवार हा, गरिबांना धरून चालणारा नेता पाहिजे.
तुम्हाला तुम्हाला काय वाटतं मावशी, यावेळेस बुलढाण्यात कशा प्रकारचा उमेदवार निवडून आला पाहिजे?
स्वार्थी उमेदवार नाही पाहिजे, गोरगरिबाला धरून चार चौघाला धरून चालणार आणि तसा उमेदवार फक्त आम्हाला प्रकाश आंबेडकर दिसतो.